तर मित्रांनो, एक अहिराणी चार सहा लाईनीचे मी गीत बाबासाहेबांचं गातोय. आपल्याला आवडलं तर जरूर अ, टाळ्या वाजा. हम्म. बाबा बाबा हो मना बाबा, बाबा बाबा हो मना बाबा, बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर. जसा चांद हो पूर्णिमा सूर्य लाल सकायना, जसा चांद हो पूर्णिमा सूर्य लाल सकायना, तसा बाबा महू गावना, बाबासाहेब आंबेडकर. चौदा एप्रिल, चौदा एप्रिल जन्म दिवस से बाबाना, दिवस उगस हाऊ सोनाना, दिवस उगस हाऊ सोनाना. काय लोटा लोटी वतीस गाठी भेटी, काय लोटा लोटी वतीस गाठी भेटी, आनंद पोट मा, आनंद पोट मा मायना बना, हो आनंद पोट मा मायना मना, तसा बाबा महू गावना. महू गावात बाबासाहेबांचा जन्म झाला म्हणून मी हे महू गावचं नाव घेतलं. धन्यवाद.